मोकभणगी येथील मविप्र संचलित महात्मा फुले हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय मोकभणगी विद्यालयात विद्यार्थ्यांसाठी व्यवसाय मार्गदर्शन व महिला बाल हक्क यांचे मार्गदर्शन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे VR यांच्या प्रेरणेतून देण्यात आले. मोकभणगी येथील रहिवासी व सध्या भंडारा जिल्ह्याचे PI police inspector Shri Sharad Shewale यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात विविध क्षेत्रातील नोकरीच्या संधी, त्यासाठी करावी लागणारी अभ्यासाची तयारी याविषयी स्वतःचे अनुभव कथन केले. तसेच ITDT education संस्थेचे संस्थापक श्री महेंद्र शेवाळे यांनी स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी अभ्यासाशिवाय पर्याय नाही. शालेय जीवनापासूनच आपले ध्येय निश्चित करून मार्गक्रमण करत राहा. इच्छा असेल तर मार्ग दिसेल. अभियांत्रिकी क्षेत्रातील नोकरीच्या व व्यवसायाच्या संधी, अभ्यासाचे नियोजन याविषयी मार्गदर्शन करत त्यांनी ISI अधिकारी श्री राजेंद्र भारूड यांचं उदाहरण विद्यार्थ्यांना दिले. कोणत्याही प्रकारचे शैक्षणिक वातावरण नसताना, परिस्थिती नसताना ते डॉक्टर व IAS अधिकारी झाले. आपल्या मनोगतात त्यांनी विद्यार्थ्यांना जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर काही मौलिक सल्ले दिले. तसेच कळवण कोर्टाच्या वकील ॲडव्होकेट हेमांगी आहेर यांनी आपल्या मनोगतात महिला व बालकांचे हक्क, त्यांच्या संरक्षणाचे कायदे, पोस्को कायदा, लैंगिक अत्याचार, गुन्हेगारी, सायबर गुन्हे याविषयी मार्गदर्शन करताना मोबाईलचा अतिवापर टाळा, स्वतःचं संरक्षण स्वतः करायला शिका असं सांगत न्यायालयाचे कार्य स्पष्ट केले. कार्यक्रमासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे VR, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बागुल PM यांनी केले तर आभार प्रदर्शन श्री गायकवाड MM यांनी मांडले.
विद्यार्थी दहावीला आहेत. कळवण तालुक्यामध्ये 5000 विद्यार्थी दहावीला आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये 5 लाख 10 लाख विद्यार्थी दहावीला आहेत. आणि जेव्हा तुम्हाला विचारलं जाईल, या 10 लाखात तुझा नंबर कुठे लागतो, त्यावेळेस तुम्हाला सांगता आलं पाहिजे की माझा माझ्या वर्गातल्या 50 मुलांमध्ये पहिला नंबर. तेव्हा तुमची रँकिंग पकडली जाते. मी माझ्या वर्गात हुशार राहून चालणार नाही. माझी स्पर्धा एवढ्या सगळ्या हजारो दहावीची परीक्षा देणाऱ्या मुलांसोबत आहे, 12वीची परीक्षा देणाऱ्या मुलांसोबत आहे. म्हणून आतापासून आपण प्रयत्न करायला पाहिजे. मग बऱ्याच जणांना वाटतं, प्रयत्न अचानक कसे करायचे, अचानक थोडी गणित सुधरल, अचानक थोडी इंग्रजी बोलता येईल. पण कुठलीही गोष्ट ही लगेच पण होत नाही. हळूहळू प्रयत्न करून, आपल्या शिक्षकांना भेटून, आपण ज्या विषयात कमी आहोत त्या विषयाचा व्यवस्थित अभ्यास करून आपण पुढे गेलं पाहिजे. मी खूप छान वाक्य वाचलं, "Begin with end in mind." जिथं तुम्ही संपतात तिथून खरी यशाची सुरुवात होते. मला 2 महिन्यापूर्वी नवी दिल्ली येथे महाराष्ट्र सदन येथे उत्तराखंडचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री तीरथ सिंग रावत यांच्या हस्ते शिक्षण क्षेत्रात कामगिरी म्हणून राष्ट्रीय शिक्षा रत्न पुरस्काराने सन्मानित.